दुपार बिपार सगळं होऊन गेलं आणि ट्रॅक्टर आलाय. रान हे सगळं मोकळं झालं. मका हे गेलेलं बघितलं, ट्रॅक्टर आलाय. परत मका टाकाय चालू लगेचच. इकडं रान सगळं गव्हाला ठेवलं या आणि तिथनं खाली सगळी तिकडं म्हणलं मका दिसती हिरवीगार, तिथपर्यंत सगळी मका टाकायची आणि तिथनं पुढं पण परत मकाच टाकायची. ती मका इकली पण नेली नाही कुटीला, येत्याला न्यायला एक दोन दिवसांनी. तर वर ही आणि ही सगळं झालंय. आता इकडं काढायला सुरुवात केली. चला आता संध्याकाळपर्यंत चाललंय. उद्या आमच्या आत्याने मारला ताव.
आम्हाला सुट्टी पण द्याय ना, तीन वाजून गेल्या तरी.
आत्याला सुट्टी नाही आता संध्याकाळ शिवार. आता सगळं अपडेट राहायचं.
आता पाच वाजता तरी सोडशील का नाही बाई?
होय, संध्याकाळपर्यंत अपडेट राहायचं. उली उली काय सासूबाई सासूबाई पावसा पाण्यात दिवस आहेत.
होय करू बाई, आता पावसा पाण्याचे दिवस इथं. हो.
आता वाय थोडं ऊन पडलंय. सकाळ धरणं एक तर चिम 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 सकाळी लय डोकं दुखत होतं. म्हणलं आमचं काय खरं नाही आता.
अगं आमच्यामुळं झालं, माझ्यामुळं झालं तुमची बाजरी काढायचं, तुम्ही घरी राहिला असता.
नाही तर आत्या म्हणल्या बापू जाऊन सांगून आलं कुणी येऊ ना.
हा
होय अश्विनी,
बापू सांगून आलं येऊ नका.
हा,
बापू लगेच आमचं पळतच निघतं सांगून.
सांगून या, सांगून या.
ए ए चिकू चिकू माझी येळा घेऊन काढा गेले लागन पायाला. चला राहू आता उली उली असंच अपडेट. तिकडे ट्रॅक्टर चालू या, दाखवीन तुम्हाला परत काय काय टाकलंय ती.
करताय का मावशी?
असं चला आता. ए उठा कॅरेट व्हायला.
आलो घरी, पाऊस पडायला लागलेला मधी आणि आलं की लगेच झालं चालू काम. गुरांना खाया टाकलं आणि झाड लोट करायची चालली.
काय म्हणतो,
झाड लोट काय चालली म्हणलं आलं.
झाडलोट करायची. रानात ना आली आले आल्या आधी इकडे यावं लागतं या. हिरबळ दमून दमून गेले का होते, पण आता ही करावंच लागतंय. त्यांना पान दाखवलं, मकवानाचं वजन आणलं, त्यांना टाकलं, तिकडं बांधली. आणि आता म्हणलं ही उचलून टाकायचं शेण. अजून सरपणाचं कवळं आणायचा, एक गुळी ठेवायची, कोंबड्या डालायच्या. आजी तवर म्हणली मी भाजी आणती मेथीची, मेथीची भाजी नीट करते. मी म्हणलं बरं आहे. अजून उद्याच्या दिवस लय कार या. अजून चला अजून स्वयंपाकाचं बघायचंय, झाडूचं ह्याचं अजून लय कुठं नाही.
बरं चला स्वयंपाकाचं दाखवतो.
आता शेण काढते.
हम्म. चला आता स्वयंपाकाची तयारी चालली. आज केली काय भाजी केली या?
तांदूळची.
सगळ्यांची जेवायची गडबड. बाप्पू जेवत्यात आज आणून चिव आजीच्या चालल्यात भाकरी, मम्मी ती धार काढून.
भुका लागले ते. ये जेवायला सगळी. तांदूळची भाजी केली आहे.
मस्त मध्ये सगळ्यांना आवडते.
हा, ह्या
ह्या जी ह्या पातेलातली भाजी करायची का गमेल्यातली?
तांदूळचा कळतो ना समजायला.
मग काय त्यांना काय माहिती नाही काय ताव
तांदूळचा मोकारी तिथे टाकावं लागत नाही.
मम्मी पण आली.
मोकार भाजी.
मोकार असते रानवडीला.
तांदूळच्याची भाजी मला तर सगळ्यांनाच आवडते आमच्या इथं का घरात.
हम्म.
जेव.
मी म्हणतोय त्या गमेल्यातली भाजी करायची का अजून का नाही?
नाही, सकाळ करायची मेथीची भाजी.
ती घे की.
ये जेवाय समधी पदशीर.
अरे अरे भांडण घ्या नका.
फेकून द्यायची.
घेऊ नको आता.
काय होतंय?
फेकून देते भाकरी.
का काय झाले खाली पडली म्हणून?
देऊ नको चिहू.
माझी
तू खा आणि तू खा.
हं? कुत्र्याच्या हातात आहे तिचं, कुत्र्याला चिवडत होती आता.
हम्म बस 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 बस.
हं? तिचं काय लय विचार आहे, डोला नाही हात काय नाही.
चल जेवायला. पाणी आहे इथं जेवायला, धुवायला जेवायला म्हणतीय.
हात धुय. कुठं गेली?
आणि जेवून देते तिला पोरीला त्या. इरबळ उन्हात हिंडलंय माग एकतर.
माझी
आणि अशा भाकरी चालल्यात.
माझी भाकरी परत दिली फेकून. इकडे या.
आ भाकरी चालल्यात.
मग काय म्हणती या?
आली की धार काढून ही भाजी सकाळचं सकाळ लवकर जायचं म्हणलं की मग कवा नीट व्हायची म्हणून धार काढली ग खाय टाकून.
लवकर तर कितला.
नऊ वाजता उरकतच नाही.
उद्या बाई मी सगळं करा करमणूक जोगं का नाही सामान घेणार, अभ्यासात तर सगळं घेऊन जाणार.
हम्म उरक त्यात काय करते तसं.
आता आम्ही म्हणलं जाऊन दोन तासात यावं, दोन वाजता माघारी. मम्मीने आम्हाला जे कामाला लावलं ते येऊन दिलं नाही.
अगं चल की जेवायला.
उद्याच्या दिवस अण्णा कॅरेटच व्हायच्यात.
तिला कुण्या काय म्हणलं का नाही, मी मरस तर मारीन कुत्र्यावानी तुम्हाला.
मम्मी मी उद्या येणार नाही ना आधी सांगते.
ह्यांना तर लय मारीन.
ये
बर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
बस बाळ्या, अरे हात धुला ये ये चिमण्या ये.
मी नाही येणार.
रानात दाखवायचं चाललंय. दुपारी दा तुम्हाला टाकलेला.
काय का हात तिला म्हणता?
हम्म.
अगं ये की जेवायला.
नाही काय इथं तिला पाणी, अरे खऱ्याने कुत्र.